कुठे आलंय? हो, तिकडे सोडलं तरी चालेल. हो. नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आहे ना, ब्लॉग मी थोडंसं उशिरा स्टार्ट करते आहे आणि आता ह्या तिघांना पण घेऊन मी आहे ना इथे एक्झिबिशन लागलेलं आहे, तर तिथे घेऊन आलेली आहे. तर आता एक्झिबिशन कशाचं, तर इथे आहे ना अंडरवॉटर फिश टनल, तर हे एक्झिबिशन आहे आणि बरंचसं आतमध्ये असं भरपूर आहे स्टॉल वगैरे आणि ते बघण्यासाठी आली आहे मी इथं, म्हणजे या तिघांना पण घेऊन मी. आणि आज रविवार आहे आणि माझ्या ते लक्षातच नाही खरं की रविवारी खूप गर्दी असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप गर्दी आहे आणि त्यात आम्ही रांगेमध्ये पण उभं राहिलो आहे. तर अशी खूप काही <laughs> गर्दी आहे. तर चला, तुम्हाला आहे ना मी पुढं काही भरपूर असं काही शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता इथं तिकीट आहे, प्रत्येकाचे 100 रुपये. तर आता मी तिकीट घेतलंय आणि आतमध्ये आलेलो आहे. चला. हा, खूपच गर्दी आहे पण हा.
गूगल पे देखना बस.
तर बघू शकता, इथे आम्ही आतमध्ये आलो आहोत आणि प्रचंड गर्दी आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संडे असल्यामुळे. तर हे जे एक्झिबिशन आहे, म्हणजेच हे अंडरवॉटर फिश टनलचं जे एक्झिबिशन आहे, तर ते ना HA ground, Nehru Nagar, Pimpri इथं आहे आणि हे 15 फेब्रुवारीपर्यंत आहे हे एक्झिबिशन. तर आणि आता इथे आम्ही आलो आहे, बघतोय, पण थोडंफार आहे ना गर्दीमुळे ना एवढं असं पुढे जाऊन काही मी बघत नाही आहे, कारण की हे दोघं पण आहे माझ्याबरोबर, त्यात रुचिका पण आहे. रुचिका एकाला सांभाळते आणि मी दुसऱ्याला. पण तरी पण मग जेवढं शक्य आहे तेवढंच मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. गर्दी तुम्ही स्वतः बघू शकता, प्रचंड गर्दी आहे. तर चला आता काही काय जेवढं शक्य आहे तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि या दोघांना पण दाखवते आहे मी, थोडंफार सांगते पण आहे, म्हणजे मला जेवढं कळतं आहे फिशमधलं तेवढं मी सांगते आहे दोघांना पण.
जीव कासरूपासून सावध राहा. लहान मुलांचा हात धरून चला. ठीक घ्या.
सर्वांचा आनंद घ्या. चलत राहा, चलत राहा, चलत राहा.
कसं आहे आतू?
आगे बढ़ते रहेंगे, आगे बढ़ते रहेंगे. फिश टनल में ज्यादा देर
खाली बघ का रुचिका, खाली बघ.
टोरा टोरा.
अरे ते बघ ना. हा थांबा, तुला काही त्रास होतोय का? हा घे. तर आता इथे ना बुक स्टॉल पण आहेत. तर म्हणजे वेगवेगळे प्रकारचे बुक्स तर रुचिकाला फार आवडतात आणि बरेचसे आहे ना तिच्याकडे बुक्स आहेत. तर ती मला घरीच म्हटली होती की आई मला आहे ना इथून बुक्स घ्यायचे आहेत. तर म्हटलं चल, आणि मग तिने एक दोन बुक घेतलेले आहेत, ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. आणि भरपूर अशी इथं स्टॉल होते, पण म्हणजे काही घ्यायचं वगैरे नव्हते. जस्ट मग मी फिरलं, म्हणजे आम्ही बघितलं म्हणजे फक्त. आणि नंतर मग मी फक्त आहे ना मसाले घेतले. कोणते मसाले घेतले ते तुमच्याबरोबर आहे ना म्हणजे मी घरी गेल्यानंतर नक्की शेअर करणार आहे मी कोणते मसाले घेतलेत ते. आणि त्याच्यानंतर मग ह्या दोघांनी ना हा गेम खेळला, जो आपण लहानपणी ना खेळत आलेलो आहोत. म्हणजे कोणी कोणी खेळलेलं आहे नक्की सांगा. म्हणजे बघा गावाकडे असं आहे ना मेला किंवा जत्रा लागायची बघा, तेव्हा आवर्जून आहे ना हा खेळ खेळला जायचा, म्हणजे फुग्यांचा, तर बंदुकीने मारायचा. तर मी ना असं खरं सांगते, प्रचंड म्हणजे जेव्हा पण जत्रा लागायची ना तेव्हा आहे ना मी आवर्जून आहे ना हे खेळलेली आहेच. तर मग आता ह्या दोघं पण आहे ना म्हणजे त्यांना खेळायचंच होतं, मग मी ना दोघांना पण खेळायला लावलं खरंच. म्हणजे ते पण म्हणजे आवडीने खेळले खरं ते. तर बघू शकता तुम्ही.
हे आहेत रुचिकाचे बुक्स, मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. चला, आता इथं खाण्यासाठी आलोय, त्यांना लागली भूक.
नाही सांगता की पण.
तर आलो आम्ही घरी आणि रिक्षामध्ये आलो तर केसाची वाट लागून गेली. बोला. आणि आज रविवार होता, सुट्टी होती यांना, त्याच्यामुळे. आणि खूप दिवस झाले चालू होतं. आणि हे नेणार होते ॲक्च्युली, आहे ना? कधी नेणार होते बाबा?
मला माहिती.
कालच वाटतं.
नाही नाही, परवा नेणार होते, काल नाही. तर मग मग मला आज वेळ होता म्हणून म्हटलं चला मग आज घेऊन जाते मी त्यांना. आणि मेन म्हणजे रुचिकाचं चालू होतं की, कारण की ना तिथं आहे ना पुस्तकाचा स्टॉल होता आणि तिला मग भरपूर अशी आवड आहे. तिच्याकडे भरपूर आहेत पुस्तक, मी तुम्हाला दाखवेल खरं कोणती कोणती आहेत. आणि बऱ्यापैकी वाचून झाले आहेत तिचे.
आता दोन राहिले.
आणि आता तिने परत अजून दोन घेतले. कोणते घेतले मी तुमच्याबरोबर शेअर करते ते. दाखव बेटा. हे भेटलंय तिला. तर इथं नावावर ना कॉमेडी झाली. तर रुचिकाने हे पुस्तक घेतलंय आणि अजूनही ना, आणि खरं सांगते खूप जुनं आहे हं हे पुस्तक. म्हणजे जाड म्हणण्यापेक्षा ना याच्यामध्ये ना सगळं सगळं जेवढं त्यांचे ना
जाड आहे.
नॉवल नॉवल.
सगळं लिहिलेलं आहे.
जेवढे ना त्यांचे जेवढी पुस्तकं आहे ना तेवढे याच्यामध्ये आहे. आणि हे एक हे मी म्हटली तिला घे. ॲक्च्युली तिने दोन सिलेक्ट केले होते, मग त्याच्यातलं मी तिला म्हटली हे घे, कारण की याच्यामध्ये आहे
त्यामध्ये
छान स्टोरी म्हणून.
छान स्टोरी म्हणजे दाखव ना एक मिनिट.
धरा.
पिक्चर बघितलाय का त्याचा?
हां, मी बघितलंय त्याचं.
1000च्या 100.
खरं?
हो खरं, म्हणून तिला म्हटली घे,
1140.
खरं सांग.
मग ती ते वाचेल.
खरं सांग मम्मी.
थांब ना, विलियम शेक्सपियरचं आहे.
खरं तू पिक्चर बघितलाय का सांग.
हो.
खरं.
बघा लाड.
अरे नको ना तसं करू.
अरे बिचारा विलियम.
असं चालू आहे. खाऊन तर आलोय, पोट भरलेलं आहे.
बघ वरती याच.
अरे ती फाटली ना, नको ना हात लावू.
काय बुक्स दाखवू ग?
चालू झालं यांचं काय मग. आणि हे घेतलं तिथून एक एक मिनिट बघू. आणि ते काय उडवता येत नाही आता. हे बघा, ते तिथंच फक्त ते माणसं दाखवतात. आपण किती पण केलं तरी ते उडवल्या जात नाही.
दोन दोन आहे.
दाखव.
बट ते वेगळी नॉवल आहे.
ते पुस्तक आहे ऍक्च्युली, हे पुस्तक आहे.
ते त्याच्या याच्याबद्दल आहे, लाईफ बद्दल आहे.
दाखव ना.
तो कसा लिहायचा आणि त्याच्याबद्दल आहे.
बरं, श्रीपाद म्हणतो दाखव ना. आ?
त्याच्याबद्दल आहे ते, त्याचं लिहिलेलं नाही.
चला, पण आता नंतर वाचा हे पुस्तक.
ते तू वाचलंय ना ते ताई?
मेन अभ्यास.
हो.
आणखी पुढच्या महिन्यात आले एक्झाम, मेन फायनल.
हे उडवता येतंय, बट इथं जागा नाही करत.
चला, हा मग तर चला, आता वाजले 10 इथे.
तिच्या बुक्स.
बघ, आता हे पोरग बुक्स घेऊन आलं तिचं.
अजून दोन नाही आहेत.
जा व्यवस्थित ठेव.
कोणते दोन ग?
श्रीपाद अति उत्साही मुलगा आहे. चला, ड्रेस वगैरे चेंज करते, मग बोलते. तर आहे ना, आता आहे ना एक्झिबिशन मध्ये गेली होती ना मी, तर तिथून आहे ना दोन गोष्टी घेऊन आली मी. बघितलं असणार आहे तुम्ही, तर मी ती क्लिप शेअर केली होती मी. आणि गर्दी बापरे प्रचंड होती. आज संडे असल्यामुळे म्हणजे जास्त काही असं मी थांबलो नाही, गर्दी असल्यामुळे. ज्या मेन मेन गोष्टी होत्या त्यात बघितल्या, यांनी थोडंफार खेळलं. आणि मला एक ह्या एक गोष्ट घ्यायची होती तेवढीच घेतली आणि मग नंतर आम्ही बाहेर पडलो. आणि तिथं फिशचं वगैरे ते छान होतं, बस तेवढं बघितलं. तिथं पण बघितलंच नसणार तुम्ही किती गर्दी होती, बापरे खूपच गर्दी होती. तर आता मी काय आणलंय मी ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आहे ना मी हा मसाला आणला. दरवेळेस आहे तुम्हाला थोडंसं उलटं दिसत असणार आहे. तर आहे ना दरवेळेस म्हणजे लागलं ना एक्झिबिशन हे, तर तिथं भेटतंच भेटतं. तर मी हे घेऊन येत असते. तर एक व्हेजचा आणि एक नॉन व्हेजचा असा मसाला आहे. जस्ट काय करायचं माहिती आहे का, आपल्याला व्हेजच्या जर आहे ना काय याच्यामध्ये दिलेलं असतं कोबी आणि ते जस्ट धुवून घ्यायचं ते कोबी आणि ते, आणि हा मसाला टाकायचा आणि फ्राय करायचं. खरं सांगते एक नंबर लागतं, हॉटेलसारखं चव लागते. आणि चिकनचं आणि म्हणजे नॉनव्हेजचं पण आहे ना, यात फक्त चिकन मटन फिश कशाला पण आहे ना आपण हा मसाला वापरू शकतो. खूप छान लागतं खरं सांगते मी. तर मग मी हे 2 पॅकेट घेऊन आली, एक नॉनव्हेजचा आणि एक व्हेजचा असं. तर बस एवढंच. आणि या दोघांनी ते फुगेचं वगैरे ते खेळलं बस. आणि मग तिथून निघालो आम्ही. आम्हाला ते मेन म्हणजे ना फिशचं बघायला दोघांना मला न्यायचं होतं खरं तर. आणि आतमध्ये काही जास्त एवढं नाही, फक्त रुचिकाला पुस्तकांचं ते बघायचं होतं, तिला ते आवडले ते घेतले. मग ते तुमच्याबरोबर मी आता शेअर केलंच. तर असं आहे. तर आता मी इथं आहे ना किचनमधलं मग अशी तर आवरून गेलीच होती मी, कारण की जायचं होतं म्हटलं उशीर होणारच, त्याच्यामुळे बस आता आज एवढंच. तर मग चला आता आहे ना झोपायची वेळ, कारण की उद्या उठायचंय लवकर. उद्या मंडे पण आहे आणि मेन म्हणजे उद्या 22 जानेवारी पण आहे. तुम्हा सगळ्यांना माहितीच असणार आहे उद्या काय येते. तर उद्या आहे श्रीराम यांचं प्राणप्रतिष्ठा अयोध्यामध्ये. तर आपल्याला छानपैकी उद्या आहे ना सेलिब्रेट करायचं आहे. तर म्हणून उद्या आता तर लवकर झोपायचं आहे, उद्या लवकर सकाळी उठायचं आहे आणि छानपैकी सगळीकडे आपल्याला उद्या दिवे लावायचे आहे, मस्तपैकी घर सजवायचं आहे. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा. आणि अजून एक ठिकाणी मला जायचं आहे, कुठे जायचंय काय ते उद्या सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. उद्याचा पण ब्लॉग खरंच खूप खूप छान होणार आहे, नक्की बघा. तर मग आजचा हा ब्लॉग आहे ना छोटासा होता, कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.